सातपुडाचा पायथ्याशी परिसरात शेतकऱ्यांकडून लसणचा मुबलक साठा. तळोदा तालुक्यातील रोझवा पुनर्वसन, रेवानगर, जीवननगर पुनर्वसनसह सातपुडा पायथा परिसरात बहुतांश शेतकरींकडून लसूण लागवड करण्यात येत असतो व आपल्याला वर्षभर पुरेल एवढा लसूण त्यांच्याकडून आपापल्या घरात टांगून बांधण्यात येत असल्याचे चित्र आहे. या परिसरातील बहुतांश शेतकरी आपापल्या शेतातील काही भाग लसूण लागवडीसाठी दरवर्षी राखीव ठेवत असून भुसभुशीत, मध्यम, कसदार व पाण्याचे निचरा होणाऱ्या जमिनीत साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात त्यांच्याकडून लसूण लागवड करण्यात येत असून लसूण पिकाची वाढ थंड हवेत चांगली होत असल्याने करण्यात येत असते. सुपीकता आणि निचरा सुधारण्यासाठी चांगले कुजलेले शेणखत त्या ठिकाणी टाकण्यात येत असते. साधारणतः लागवडीनंतर 100 ते 110 दिवसात लसणाची काढणी करण्यात येत असून तो पूर्ण उपटवून सुकवून जसाच्या तसा घरातील एखाद्या दोरीला किंवा टोकराला बांधण्यात येऊन गरजेपुरता लसण वापरण्यास प्राधान्य दिले जात असते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.